नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर काल बघा पावसाने खूपच धुमाकूळ घातला होता. आज सगळं वातावरण निवळलं आहे मस्त आणि आज दुपारी ऊन पण पडलं होतं आणि गाईला आणि गोऱ्याला मस्त बांधून दिले. मी तुम्हाला गेलो तिकडे दाखवते. तर हे बघा रस्त्यावरचं पाणी बिणी मस्त क्लीन झालं. फुलं बघा किती भारी आली, पिवळे पिवळे मस्त झाले. तर बरं झाले नवरात्रीपासून फुलं चालू झाले आपली. रोजच्या रोज देवाला फुलं पण जात आहे मस्त. आणि बागेत निघालो होतो आम्ही. बागेमध्ये ना तुम्हाला त्या दिवशी म्हटले ते काँग्रेसच ते काम करायचे. बोललं तर आहे बागेमध्ये आम्ही काल, कारण की पाऊस तर भरपूरच झालेला आहे. तर यांना म्हटलं रोजच्या रोज वल्ल राहणारच आहे, आपण पहिले आता जाऊन ते काम करूनच घेऊ. ओल्याचं काय आता, उद्या जर परत आला तर परत ओलं व्हायचं, त्याच्यापेक्षा करूनच घेऊ. हे बघ इकडं गाईला बांधलं आणि इकडं गोऱ्याला बांधलं बांधायला. हे बघ इकडं तर दोन्ही पण मस्त सराईमध्ये गुंग झालेले. तर काल दोन दिवस झाले सीताफळाकडे फेरा नाही मारला मी. म्हटलं बघू पिकले वगैरे काय, तसे तर नाही दिसत पिकलेले. नाही आहे बरं का पिकलेले. ते बघा गारशील झालेलं आहे असं. हे बघ इकडं वरती पण एक गारसलेलं आहे. तर चला आता निघालो बागेकडे. तर हे बघा निघाले आता बागेकडे. तर ते येत आहे मागे ना माणसं उभे होते रस्त्यावरती, त्यांच्याबरोबर गप्पा मारत उभे राहिले. मी म्हटलं चला त्यांच्याजवळ काय उभं राहायचं. मग पुढं आले. वल्ल तर भरपूर आहे, चालता सुद्धा नाही ना. तर बागात गेल्यावर काय होईल तर. तर आता मक्का सुद्धा वाळायला लागले, काढायला येतीलच मक्का सुद्धा अजून वीस पंचवीस दिवसामध्ये. मक्केतून एकटीला जायला भीतीच वाटते, पण निघतेच तरी पण. पोचले बागेत.
तर काल आम्ही काही चक्कर वगैरे मारलंच नाही, संध्याकाळी पण नाही मारलं, पण काही नुकसान वगैरे नाही काही. बागेत थेंब सुद्धा पाणी साचत नाही बघा, सगळं पाणी व्यवस्थित खाली निघून जातं, त्याच्यामुळे बागेला काही अडचण येत नाही. हे बघा, चार गल्ले जे औषध मारलेलं आहे आपण ते पूर्ण पिवळं पडलंय. एक दोन तीन, हे बघ इथं पण. तर काँग्रेसची झाडे जे आहे ते कापावंच लागणार आहे बघ. ते एक पिवळे होतील पण त्यांना वेळ लागेल. हे बघा इकडं पण काँग्रेस होतं तर सगळं जळून गेलं, पण त्याला वेळ खूप लागतो. त्यामुळे म्हटलं आता चला वेळ न घेता आपण पहिले काम करून घेऊ. मुंग्या मुंग्या लाल मुंग्या खूपच झाले. तर चला, कुठं कुठं पाऊस झालाय मला कमेंटमध्ये सांगा.
तर मित्रांनो नमस्कार. आज परत आज पाऊस आज दिवसभर आला नाही, बऱ्यापैकी उघडले. आता तज्ज्ञांचं सांगणं आहे का एक चार तारखेपर्यंत पाऊस उघडेल. ऊन वगैरे पण फ्रे मस्त पडले, झाडं पण लगेच फ्रेश झाले उन्हामुळं. तर एक दोन कमेंट्स होते की बागात खूप गवळ वगैरे झालं आहे. तर आता वातावरणच तसं आहे पावसाचं, त्याच्यामुळं गबळ होणारच आहे. तर आज आपण आलो होतो तरी बघा ह्या अशा टायमिंग काम केलं, कारण की या ज्या कासले ह्या डायरेक्ट आपण म्हणजे मुळापासून उपाटल्या गेल्या, कारण खूप काल पाऊस झाला, वल्ल होतं. तर त्या इतक्या छान पद्धतीने मुळापासून त्यांचा खतमाच केला, त्याच्यामुळं आपण थांबलो होतो. तर अशा पद्धतीने मोठं मोठं गबळ उपटून घेऊ आणि खाली औषध मारून देऊ, कारण की हात वर करता येत नाही औषध मारायला, झाडा उडायचं बी वाटतं. त्याच्यामुळं मग आता हे बघा अशा पद्धतीने आता काँग्रेस वगैरे आहे. तर ठीक आहे, आता या गोष्टी होणार आहे, कारण की खाली प्लॉट आहे, रिकामा जागा आहे त्याच्या
कामाला लागल्यानंतर आम्हाला वेळ नाही लागत कोणत्याच गोष्टी.
आणि वेळ नाही. आता चार पाच गल्ल्या झाल्या एक तासामध्ये, तर उद्या एंड होऊन जाईल. परवापासून औषध मारायला सुरू, चार तारखेपर्यंत ब्लॉक पूर्ण क्लिअर. तर अशा पद्धतीने बघा झाडं डोक्याच्या वर निघून गेले, सिंगल खोडे, त्याच्यामुळे एक जबरदस्त प्लॉट झाडं. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर तुम्ही बघितलं तर इतका छान पद्धतीने उतार आहे झा बागाला की थेंबर पाणी नाही. हे बघा खालची जागा एकदम पाऊस उघडला, खालची जागा एकदम क्लिअर, खाली त्या बाजूने नाली, नालीतून पाणी रोडला जातं. हा हा सगळ्यात महत्त्वाचा विषय, कारण की जर बागात तुमचं पाणी जर थांबत असेल तर किती प्रयत्न केले काही केलं तर झाडं होऊ शकत नाही. त्याच्यामुळं प्लॉट निवडताना लावायचं असेल कोणाला तर उताराची जागा निवडा. या बघा डायरेक्ट उतार आहे, समोरचं ते टोक दिसतंय तिथून खालपर्यंत थांबत नाही पाणी, डायरेक्ट थेंबर पाणी नाही, त्याच्यामुळं लगेच काम करायला सोपं जातं आहे. बघा खालची जागा या बघा निबर आहे एकदम, कारण की पाणी खाळा खाळा वाहून जातं. त्याच्यामुळं तो एक कामाला नक्कीच झाडांचं जे ग्रोथ आहे त्याचा शंभर टक्के त्या गोष्टीचाच फायदा दिसतो राहिला पाणी न थांबल्यामुळं. कारण की हे ऑलरेडी कमी पाण्याचं काटेरी वनस्पती, त्याच्यामुळं शंभर टक्के पाणी कमी लागतं याला. आणि त्याच्यामुळं ऑलरेडी पाऊस खूप चालू आहे, त्याच्यात जर पाणी जर थांबलं तर मग ते बुरशीचं प्रमाण वाढणं या त्या गोष्टी, झाडं पिवळं पडणं किंवा झाडाची डायरेक्ट वाढच थांबून जाणे या गोष्टी होत्या. पण तो एक आम्हाला शंभर टक्के फायदा होईल, कारण प्लॉट निवडतानाच आपण असा निवडला. तर अशा पद्धतीने काम चालू आहे. आता तो पाऊस उघडल्यानंतर पहिले अँगल करायचे, कारण की झाडं आपले टोकरावर राहण्याजोगे नाही आहे. आणि टोकराचा पण खर्च काय थोडा नसतोच, टोकराचा पण खर्च भरपूर येतो. त्याच्यापेक्षा पहिल्याच वर्षी अँगल करून घेऊ, म्हणजे अडचणी येते नाही. या वर्षी जसं मेमध्ये वारं वगैरे सुटलं होतं, आता ज्यांचे प्लॉट त्याला माहिती आहे किती त्रास झाला, कारण की झाडं फळं घसणे या त्या गोष्टी, झाडं खाली येवणं, तर त्याच्यापेक्षा आपण सावध राहून पुढच्या महिन्यात अँगल करून घेऊ, फांट्या वगैरे बांधून घेऊ. एकदम जबरदस्त प्लॉट दिसू राहिला आज एकदम. हे बघा झाडं जर बघितले तर आज एकदम हाईट धरली झाडांनी, आणि झाडं शक्यतो जमिनीपासून उंचच पाहिजे, जेणेकरून हवा वगैरे खेळती राहते आणि झाडं जे ते सूर्यकिरण सूर्यकिरण लवकर ऑब्झर्व करते. तर अशा पद्धतीने हे बघा,
रे कासलीचे झाडं डायरेक्ट मुळापासून उपटले जाते. ए
हे बघा पूर्ण म्हणजे परत इथं उतरणे वगैरे तर शॉर्टच नाही, त्याच्यामुळे आजचा दिवस निवडला एकदम, परत म्हणायचंच नाही की काही परत राहिलं किंवा काय. बाकीच्या
पाव पावसामुळे एकदम भारी झाले.
आणि बाकीच्या गाबाळ्या औषध मारून देऊ आपण, पण आता हे डायरेक्टली येऊन जाऊ राहिलं. त्यानंतर काँग्रेस वगैरे.
हे बघा पूर्ण गल्ल्यांमधलं जे आहे ते गबळ निघून जाते आता. फक्त औषध मारलं का खालचं हे गबळ पण पूर्ण जळून जाईल.